पुढची बातमी पाहूया तर महाराष्ट्रातील बार परमिट रूम वरील कर वाढवण्याचा सरकारनं आता निर्णय घेतलाय, कारण या निर्णयाविरोधात महाराष्ट्रातील सर्व परमिट बार रूम 14 जुलैला बंद करण्यात येणार आहेत. नागपूर रेस्टॉरंट परमिट रूम असोसिएशन तर्फे आता मोर्चा सुद्धा निघणार आहे. त्यामुळे आपण पाहतोय की नागपूरमध्ये आता रेस्टॉरंट परमिट रूम असोसिएशन तर्फे एक मोर्चा सुद्धा काढण्यात येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम सध्या आपल्या सोबत आहे. हितेश, नेमका आता पुन्हा एकदा आता 14 जुलैला जे आहेत ते सर्व बार आणि परमिट रूम हे बंद ठेवण्यात येणार आहेत, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच ज्या पद्धतीने राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे, बार परमिट जे रूम आहे त्यावरील जो कर वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे त्याच्या विरुद्ध जे आहे आता सध्या नागपूर जिल्ह्यातील रेस्टॉरंट परमिट रूम असोसिएशन तर्फे जे आहे 14 जुलै रोजी जे आहे बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती जी आहे ती मिळालेली आहे आणि त्या अनुषंगाने आंदोलन देखील करण्यात येणार असा इशारा जो आहे तो दर्शवण्यात आलेला आहे. आणि त्या अनुषंगाने जर कर कमी केलं नाही तर बार बंद ठेवून आणि परमिट रूम बंद ठेवून चाबी जी आहे ती चाबी जी आहे ती जिल्हाधिकाऱ्यांना सोपवण्यात येणार अशी माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे.
खरं आहे. धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.